टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. फरमाईश काय माहितीये का ताई? चिमणी माझी उडून गेली. कोणा कोणाला आवडते? जोरदार टाळ्या. आता तुम्ही म्हणल्या thank you, पण मी काय म्हणू? Welcome. बर, welcome म्हणाय सांगितलंय, पण त्याचा अर्थच मला माहित नाही का त्याचा अर्थ काय, कारण मी शिकलेली नाही. पण माझ्या नवऱ्याने मला थोडं का होईना पण आता शिकवलंय बरं का, मला सही येते माझी, म्हणून म्हणायचं आहे. योगेश दादा तुम्ही इथेच उभा राहा, तुम्ही दोघं तिघ जण माझ्यापासून जाऊ नका, लय गर्दी झाली मला भे वाटायलय, म्हणून म्हणायचं आहे. लाला ला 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 ला. असंख्य खर्च करून या ठिकाणी मला बोलवलेलं आहे, असंख्य खर्च केलाय. एवढा खर्च करण्यासाठी त्याला पाहिजे जिगर, आणि ते जिगर आमचे साळुंखे दादा, बरोबर ना? साळुंखे दादांनी दाखवलेलं आहे. लाकडात लाकूड आहे सागाचं, लाकडात लाकूड आहे सागाचं, आणि माझा कार्यक्रम घेण्यासाठी साळुंखे दादाचं काळीज आहे वाघाचं. याच ठिकाणी महिला मंडळ जोरदार टाळ्या. रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. ड्युटी तेवढी इजू देऊ नका ड्युटी ताई जी. हा या या वहिनी साहेब, वहिनी साहेब, वहिनी साहेब, एवढं गाणं असं असू द्या, असू द्या, असू द्या. कार्यक्रम आजचा आहे, उद्या नाही, आजच आहे. अव चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली,
उडून गेली, ती रत्नासारखी जतन केली. ओ हो हो. फक्त साळुंखे दादा आणि हे कोण तुमचे मावस बंधू, ह्या दोघा भावांनी डान्स करायचा आहे बर का. तुम्ही बाकीचे थोडं मागं व्हा बर का. स्वतः घर मालक या ठिकाणी नाचत आहे. वहिनी साहेबांना राग आलेला आहे, तरी सुद्धा आजच्या दिवस माफ करा माझ्या भावाला. अजून कोण योग्य दादा इकडे जोरदार टाळ्या.
तिघ जण तुम्ही फक्त उभं राहायचंय बहिणीसाठी, बाकी थोडं तुम्ही माग सारखा. ताई, ताईला जागा देता का इकडे जरासं का आमच्या? बाकी कुणी मध्ये यायचं नाही बरं का, विनंती आहे. आता चिमणी माझी उडून का गेली, चिमणी माझी उडून का गेली, माझी आई रडते पदराला धरून आणि काय म्हणते, माझी हरण चालली गळा सोडून, हरण चालली गळा सोडून,
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
बघा, साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. मोफत गोर गरीब असू द्या, कुणी असू द्या, त्या मुलीचं लग्न साहेब मोफत करून देणार आहेत. या ठिकाणी कवडे साहेबांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि हा सोहळा ते दहा वर्षापासून चालवत आहेत. बघा, महिला मंडळ चांगलं लवकर पुढे येत नसतं, त्याला उशीर लागतो, पण आल्याशिवाय राहत नाहीच.
मॅडम, त्या लगीन सोहळ्यात आमचं बी नाव घ्या म्हणावं.
तुमचे मित्र आहेत नाही का, म्हणून म्हणायचं आहे, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली. व्यवहारे या ठिकाणी नाव काय त्यांचं नाव या ना इकडं असू द्या ना, अनिल मामा व्यवहारे आणि व्यवहारे परिवार, व्यवहारे परिवार यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी त्यांनी हजेरी लावली आहे. माझ्या गरीब कलावंताच्या पार्टीसाठी महिला मंडळ जोरदार टाळ्या व्यवहारे परिवारासाठी. हरण चालली कळपा सोडून, हरण चालली कळपा सोडून, माझा बाप रडतो, माझा दादा रडतो ग, माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. मनसे जिल्हा अध्यक्ष साहेब सिद्धेश्वर नारायणजी गरड साहेब यांच्या वतीने मामा मामा किती तुमच्यामध्ये जीव आहे भाषाचा, आहे की नाही, म्हणून या ठिकाणी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. दादा, आपण तर गाणे ऐकतो हिंदी, मराठी, मी हिंदी गाणे म्हणते, पण शुद्ध शाकाहारी ते कसे? भाऊ काय म्हणतो भाऊ बहिणीला काय म्हणतोय माहितीये का? पोरगी त्या भावाला काय म्हणते, भैया तेरी अंगना की मैं तो ऐसी चिड़िया रे, भैया तेरे अंगना की, मैं तो ऐसी चिड़िया रे, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है. अजित बाबूराव धोत्रे, गणेश साळुंके यांचे मित्र, यांच्या वतीने एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार. सुबह उड़ जाना है, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है. ओहो, गजानन संभाजी भोसले मामा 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 मामा. मामाचं नाव घेताना अगोदर आईचं नाव येते, म्हणून त्यांना म्हटलं गेलेलं आहे मामा. म्हणून ही आई काय म्हणते, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा.
अहो सांभाळून जा बिगन कागद निवा, सांभाळून जा बिगन कागद निवा. महिला मंडळ गाणं लक्षात येतंय ना? मी जरी यांच्या गोंधळात असेल तर माझं पूर्ण लक्ष तुमच्यावर आहे. सांभाळून जा बिगन कागद निवारे, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा.
चला बघा या ठिकाणी हाय वहिनींची काळजी आहे मला. आई काय म्हणते, आई बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला नायलॉनची साडी. बाईची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला नायलॉनची साडी. ओहो, सतीजी रुपनर यांच्या वतीने सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे. कॉन्स्टेबल कॉन्स्टेबल कुठे आहेत? आहेत कुठं?
क्या बात आहे. म्हणजे पोलीसवाले बर का, ते पोलीसवाले आलेत म्हणल्यावर जरा मला बरं वाटायला लागलं. हा ना, नाहीतर वहिनी एवढ्या लांब बसल्या तर दादा तर नाचायच्या घाईमध्ये. या ठिकाणी कॉन्स्टेबल साहेबांचा मनापासून आभार, धन्यवाद. पोरगी काय म्हणते, पोरीला काय म्हणते आई? पैची हौस माझ्या पुरवावी थोडी, जावई बापू घ्या तिला नायलॉनची साडी, जावई बापू घ्या तिला
नायलॉनची साडी, जावई बापू घ्या तिला नायलॉनची साडी.
नव्या साडीचा संग शिवा ब्लाऊज तंग, नव्या साडीचा संग शिवा ब्लाऊज तंग, पोरीला माझ्या जसा वाचवा. नव्या साडीचा संग शिवा ब्लाऊज तंग, पोरीला चाकवा मुंबईची हवा. अर्जुन पवार किधर है? अर्जुन पवार, क्या बात है, क्या बात है. महिला मंडळ, तरुण बांधवांसाठी जोरदार टाळ्या. अहो कोण म्हणतंय बक्षीस देत नाही धार्मिक गाण्याला? कोण म्हणतंय बक्षीस देत नाही? दिल्याशिवाय राहत नाही. तरुण बांधव अजून आपले आपल्यापाशी आहेत बर का. पोरीला चाकवा मुंबईची हवा. ताईची आई म्हणतात जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, पोरीला माझ्या जावई बुवा.
संसारामध्ये जरी मुलगी शहाणी, सारखे धाडू नका आणाया पाणी,
सारखे धाडू नका आणाया पाणी, सारखे धाडू नका आणाया पाणी.
संतोषजी कवडे साहेब यांच्या वतीने अर्जुन पवार, ओ पवार, जोरदार टाळ्या पवार साहेबांसाठी. आणि कवडे साहेब यांच्या वतीने परत एकदा पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. संसारामध्ये जरी मुलगी शहाणी, सारखे धाडू नका आणाया पाणी,
सारखे धाडू नका आणाया पाणी, सारखे धाडू नका आणाया पाणी.
सचिन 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 बनपट्टे, सचिन बनपट्टे, सचिन बनपट्टे यांच्या वतीने सुद्धा वहिनी शंभर रुपयाचं बक्षीस गरीबाला आलं. संसारामध्ये जरी मुलगी शहाणी, सारखे धाडू नका आणाया पाणी,
सारखे धाडू नका.
आणाया पाणी, सारखी धाडू नका आणाया पाणी.
भैया बनपट्टे, भैया बनपट्टे. अर्जुन पवार शंभर दिल तर आता पन्नास दिले ती. तुम्ही गोडीला नाना वाढू द्या मार कंदा, तुम्ही गोडीला नाना वाढू द्या मार कंदा, न्याहो कोणी वंशाचा दिवा. अर्जुन पवार पन्नास रुपयाचं बक्षीस आहे. वहिनीनं द्यायची गेली घाई, पण आता शिक शंभर रुपये निघले तर बाई. याच ठिकाणी मनपूर्वक आभार, धन्यवाद. न्याहो जपुनी वंशाचा दिवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा, जीव लावा पोरीला माझ्या जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावाई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावाई बुवा.
माझा बाप रडतो, माझा बाबा रडतो ग, माझा बाप रडतो. कवडे साहेब, संतोषजी कवडे यांच्या वतीने परत एकदा पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. अर्जुन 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 पवार पवार अर्जुन पवार यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. मंडळ आभारी आहे. माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा तो बाप रडतो मंडप धरून. आणि काय म्हणतोय माहित आहे का महिला मंडळ, मला बक्षीस किती जरी झालं तर माझं लक्ष तुमच्याकडे आहे. माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
धन्यवाद. हो हो हो. श्रीकांतजी शिंदे खासदार, शिंदे साहेब खासदार, किधर आहेत खासदार? कुठे पण पीए, खासदारांचे पीए पळून चालले भैया आमचे. याच ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. साहेबांचं मनापासून आभार, धन्यवाद. म्हणून बाप काय म्हणतोय, बाप महिला मंडळ, बाप काय म्हणतोय माहित आहे का पुरीला, माझ्या हृदयामधलं काळीज चाललं सोडून. म्हणून म्हणायचं आहे, आता चिमणी माझी उडून का गेली, चिमणी माझी उडून का गेली.
माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अहा! आहा! वारा झांज्या. संतोषजी कवडे परत पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. अर्जुन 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 दादा पवार यांच्या वतीने शंभर रुपयाचं बक्षीस आहे. सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी. कुणा कुणाचं भावावर प्रेम आहे हातवर करा महिला मंडळ. क्या बात, क्या बात. माझ्यावर प्रेम कुणा कुणाचे हातवर करा बरं. दोन दोन हात. क्या बात. नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. आमच्या वहिनी साहेबांसाठी, कवडे साहेबांच्या बहीण आमच्या वहिनीबाई यांच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. अर्जुन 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 पवार यांच्या वतीने शंभर रुपयाचं बक्षीस आहे.